काही महिन्यांपासून ट्रेनचा अपघात होण्याचं प्रमाण वाढताना दिसते. असाच एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर खूप व्हायरल होता. या व्हिडिओमध्ये दावा करत आहेत की दोन railway गाड्या समोरासमोर धडकल्या. या भीषण अपघातात दोन रुळावरून ट्रेनचा एक डब्बा दुसऱ्याच्या डब्यावर चढल्याचं या व्हिडिओत दिसत आहे. तसेच अनेक प्रवाशांना उपचारासाठी स्ट्रेचरवर नेण्यासाठी धावपळ सुरू असल्याचंही या व्हिडिओत दिसत आहे. पण आम्ही या व्हिडिओचा तपास केला तेव्हा एक वेगळंच सत्य समोर आलं. ते सत्य काय आहे हे जाणून घेऊया. तर या व्हिडिओमध्ये दाखवले गेलेले सर्व काही हा हा एक अपघात नसून हे railway विभागाने railway अपघाताच्या दरम्यान बचावासंबंधीच्या तयारीचा आढावा घेण्यासाठी एक मॉक ड्रिल घेण्यात आले आहे. या railway अपघाताच्या वेळी आरोग्य सेवा, प्रशासकीय अधिकारी व नागरिक विभाग याची बचाव पथक कशा प्रकारे परिस्थिती हाताळू शकतात या- याचा आढावा येथे घेण्यात आला. हा व्हिडिओ सोशल मीडियावर खूपच व्हायरल होत आहे, पण याची खरी घटना ही आपल्या चॅनेलने तुमच्यापर्यंत आणली आहे व अशाच व्हायरल व्हिडिओसाठी तुम्ही या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि मिळूया आणखी एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.